सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 8 आणि आपण निघालो आहोत शेतावर. छान अशी सकाळ झाली आहे, पाहू शकता पक्ष्यांच्या किलबिलाटने भरलेली ही आजची सकाळ आहे. आणि मित्रांनो, इथे एक शेत आहे, पाहू शकता, हे मोठे शेत आहे आणि शेताच्या बाजूला नारळीची बागसुद्धा पाहायला मिळत आहे. ही बायजे काकांची नारळीची बाग आहे आणि त्या पलीकडे विहीरसुद्धा आहे. आणि या साईडला हे शेतावरचे आमचे काजू. तर फायनली मित्रांनो, काजू काढून तर झाले आहेत आणि आता आपण घरी जाऊया.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती हीच पहिली रेसिपी असेल काजूची भाजी. तर आपण काजू स्वच्छ धुवून घेतले आहेत, पाहू शकता स्वच्छ धुतलेले आहेत काजूगर. आणि या साईडला कांदा आहे कापलेला, टोमॅटो, मिरची आहे गावठी, तांब्याचे फोड आहेत, लसूण आणि बटाट्याचे कापे आहेत. अशा प्रकारे सर्व तयारी तर झाली आहे आणि आता आपण काजूची भाजी बनवायला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, प्रथम आपण तवा ठेवला आहे आणि प्रथम तेल टाकूया. तेल टाकलं आहे 2 पळी. लसूण टाकूया. मिरची, कांदा, 2 मिनटं ठेवूया, 2 मिनटं असं. तर जस्ट मित्रांनो 2 मिनटं तर झाले आहेत आणि आपण बघूया बटाटा निंबरला का. छान असा सुगंध सुटला आहे आणि आपण आता त्यामध्ये काजूगर टाकूया. काजूगर आणि चवीसाठी आंब्याचे फोड आहेत, पाहू शकता. मिक्स करूया. पाहू शकता मित्रांनो, छान प्रकारे मिक्स झाले आहेत. आणि आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे टाकायचं, जास्त टाकू नये, ते खार होऊ शकते भाजी. मिक्स करून झाली आहे भाजी. आता आपण याच्यावर डिश ठेवूया आणि 2 मिनिटांनी पुन्हा काढूया. आपली काजूची भाजी रेडी होईल. तर मित्रांनो 2 मिनटं तर झाले आहेत आणि आता आपली काजूची भाजी खाण्यासाठी रेडी होणार आहे. पाहू शकता, ही पहा, छान असं रेड कलर. मित्रांनो आतमध्ये आंब्याचे फोड असल्यामुळे छान असं स्मेल येतोय, मस्त रेड कलर आला आहे त्याला. ओके.